आम्ही आलो आहे आता एक गणपती बाप्पाच्या मंदिरात. बघा, हे गणपती बाप्पाचं देऊळ आहे इकडे आहे. गणपती बाप्पाचं देऊळ आणि हे त्याच्या मागचं सगळं ॲटमॉस्फिअर आहे. बघा किती छान आहे ते,
उंदीर मामाचा.
है ना? मस्त मंदिरात आलो आहे आम्ही गणपती बाप्पाच्या दर्शन करायला. हे बघा, चिकू किती मस्ती करतोय आणि किती छान वातावरण आहे. मन एकदम शांत झालं. आम्ही गणपती बाप्पाचे दर्शन करायला आलो इकडे, है ना?
कधी बाबा दर्शन करायला आणि पाठीचं खूप छान आहे आणि तिथे पण फुल असं वाटतं गार्डन आहे, पण गार्डन नाही आहे, पण खूप छान आहे.
आमचा पार्थ कधी नीट बसत नाही. एक पाय इकडे ते एक पाय तिकडेच असतो त्याचं आणि मग 10 वेळा पडत राहतो आणि मग ओरडतो, हे दुखते ना ते दुखते, है ना?
हा.
है ना?
खूप मस्ती करतो हा.
आणि त्यांनी काय आमची मस्तीच करत नाही. ते बघा मयुरेश्वर, हे चिंतामणी, सिद्धिविनायक, महागणपती, श्री गिरिजात्मज, श्री वरदविनायक आणि श्री बल्लाळेश्वर. सगळ्या असं वाटेल प्रदक्षिणा एक घातली तर असं वाटतं की पूर्ण अष्टविनायक केला आपण. की छान मूर्ती बघूनच एकदम भारावून व्हायला होतं. बाप्पाला बघून एकदम असं वाटतं वा, काय किती सुख आणि शांती मिळाली आहे. जर मनाला शांती हवी असेल आणि खूप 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 छान असं मंदिरात जायची इच्छा असेल तर खरोखरच इकडे या. एकदम रस्त्याच्या बाजूलाच आहे, लागूनच आहे रस्त्याला. या इथे दर्शन करायला. मालवणी बमखान्याच्या इथे मारवे जाताना जे चार रस्ते पडतात तिथे मालवणी बमखाना आहे. त्या मालवणी बमखान्याच्या इथेच आहे. जेव्हा तुम्ही मारवेला जातील तेव्हा त्याच्या राईटच्या साईडला.
गणपती बाप्पाचं मंदिर आहे, पण तुम्ही येणार इकडे तर अष्टविनायकचे दर्शन करण्यासारखं तुम्हाला मनात वाटेल, कारण का मी तुम्हाला दाखवीन व्हिडिओमध्ये किंवा मी तुम्हाला दाखवलं पण असेल याच्या आधी जे क्लिपिंगमध्ये. तर सगळे आठी गणपती जे आहेत आपले, तर त्यांचं ते मूर्ती लावलेलं आहे आणि एवढं छान दर्शन घडलं, एवढं छान शांत वातावरण आहे. या तुम्ही आणि नक्की तुम्हाला असं आणखीन व्हिडिओ पाहायचा असेल तर मला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवडलं असेल तर कमेंट पण करा. मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. Bye bye.
Bye bye bye.